ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18, भाग 2, ओवी क्रमांक 1 ते 64. सद्गुरु स्तवन. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आजपासून आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाला म्हणजेच कलशाध्यायाच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करीत आहोत. श्री ज्ञानेश्वरीच्या म्हणजेच भावार्थ दीपिकेच्या ओवी रूपाला श्री स्वामींनी 20व्या शतकातील मराठीसह अभंगाचा साज चढविला. त्यामुळे वरवर बघता श्री स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी सोपी वाटते. अनुभव संपन्न व्यक्तीचा तो विशेष आहे. जेव्हा केवळ माहितीच्या आधारे काही सांगितले जाते तेव्हा ते काहीशा अवघड भाषेत मांडले जाते. पण तोच जर अनुभव असेल तर मात्र भाषा आपोआप सोपी होते. श्री स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी वाचताना ते जाणवतं. स्वामींच्याकडे माऊलीची माया असल्यामुळे विषय सोपा करून सांगण्याची त्यांची हतवटी सामान्य माणसाला श्री अभंग ज्ञानेश्वरीच्या वाचनाकडे आकृष्ट करते. मात्र जसजसा त्यावर विचार होतो तसतसं लक्षात येतं की ज्ञानेश्वर माऊली व स्वामी एकच सांगत आहेत. भाषेच्या सोपेपणामुळं समजल्यासारखं वाटतं इतकंच. सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे हे प्रातिनिधिक उद्गार आहेत. सर्व संतांची आपल्या सद्गुरूंविषयी हीच भावना असते. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी तर भावार्थ दीपिकेमध्ये 9व्या अध्यायापासून शेवटच्या 18व्या अध्यायापर्यंत प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला सद्गुरू स्तवन रचून एक आदर्श वस्तुपाठच घालून दिला आहे. सामान्यतः असं म्हटलं जातं की श्री ज्ञानेश्वर महाराजांचा अमृतानुभव हा ग्रंथ शैव सिद्धांताचे प्रतिपादन करणारा आहे. पण ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय बघितला तरी आपल्या लक्षात येईल की सद्गुरू स्तवन करता करता महाराजांनी शैव सिद्धांताचं इथंही सूचन केलं आहे.
श्री स्वामी स्वरूपानंदांची जाणीवही यापेक्षा निराळी नाही. म्हणूनच संजीवनी गाथेमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे, स्वामी म्हणे माझा नाथ संप्रदाय. श्री ज्ञानेश्वर महाराजांशी असलेल्या या अभिन्नतेमुळे सद्गुरुस्तवनाचा अनुवाद करताना ते म्हणतात, काळाचाही खेळ तुझ्याची अधीन, होसी तू संपूर्ण कलातीत. श्री स्वामींनी काळाचा खेळ असा शब्द योजला आहे. सर्व प्राणी मात्र काळाच्या एका घासापुरती आहेत, पण त्याला मात्र तो खेळ आहे. हा विरोधाभासही बघण्यासारखा आहे. ईश्वराला काळ खेळाप्रमाणे वाटतो आणि वस्तुतः कलांच्याही पलीकडे असल्यामुळे कलानाथ असणारा तो कलातीत म्हणून सांगितला जातो. म्हणूनच शिवाला आणि शिवस्वरूप अशा श्री निवृत्तीनाथांना कलानाथ व कलातीत ही दोन्ही विशेषणे यथार्थपणे लागू होतात. सद्गुरुस्तवनाच्या मिशाने इथे दोन गोष्टी साधल्या गेल्या. एक म्हणजे शैव सिद्धांतामध्ये मानलेलं काळाचा अधिष्ठाता व कलातीत हे शिवाचे स्वरूप स्पष्ट झाले व सद्गुरू निवृत्तीनाथांचे तेच स्वरूप असल्याने सद्गुरू स्तवनही झाले. काळाचा अधिष्ठाता व कलातीत या दोन शब्दांपैकी कलातीत शब्द आपल्याला काहीसा परिचित आहे. कला म्हटल्यावर आपल्याला फक्त चंद्राच्या कला आठवतात व शिवाच्या मस्तकावर चंद्र असल्यामुळे आपल्याला कला म्हणजे चंद्राच्या कला हा अर्थ त्याच्याशी जुळणारा वाटतो. शैव सिद्धांतानुसार मात्र चंद्राच्या कला हा अर्थ इथं अभिप्रेत नाही. प्रतिपदा ते पौर्णिमा या 15 तिथींना शक्तीच्या 15 कलांशी जोडलेलं आहे. त्यांची नावेही स्वतंत्र आहेत. तो आत्ता अभ्यासाचा विषय नसल्यामुळे आपण त्या खोलात शिरणार नाही. पण शिव जेव्हा शक्तीशी एकरूप होतो तेव्हा त्याला सकल कलांनी युक्त शिव असं म्हटलं जातं व जेव्हा तो कलांनी युक्त असणाऱ्या शक्तीशी जोडलेला नसतो त्यावेळी त्याला अकल म्हणजे कलांनी युक्त नसणारा शिव असे म्हणतात. या ठिकाणी हा कला आणि अकल यांच्याही पलीकडचा आहे, म्हणून त्याला कलातीत, कलांच्या पलीकडे असणारा असं म्हटलं आहे. शक्तीच्या योगाने शिव अखंडपणे विश्व निर्माण करतो ही शैव सिद्धांताची उचित धारणा आहे. आणि ती सांगताना स्वामींनी असा अनुवाद केला आहे की करावी प्रकट सृष्टी अविरत, क्रीडा ही अत्यंत प्रिय तुझ. इथला क्रीडा हा शब्द पुन्हा ज्ञानेश्वरांच्या चिद्विलासाची आठवण करून देतो.
कोणत्याही संतांना सद्गुरू हा जीवीचा जिव्हाळा असतो, पण ज्ञानेश्वर महाराज त्यातही सर्वश्रेष्ठ दिसतात. सद्गुरू स्तवन करताना त्यांच्या ठिकाणी प्रकट झालेली एक वेगळी जाणीव श्री स्वामी स्वरूपानंदांच्या ठिकाणीही जाणवती. त्याचबरोबर श्री स्वामींना ज्ञानेश्वर महाराजांचा 20व्या शतकातील अवतार असे मानले जाते, त्याचे उत्तरही त्यामध्येच आपल्याला दिसतं. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दृष्टीने शिव व निवृत्तीनाथ हे एकच असल्यामुळे सद्गुरू स्तवनाची सुरुवात निवृत्तीनाथांच्या शिवस्वरूपाने झाली आहे. संपूर्ण निर्दोष आणि स्वयंप्रभा असणाऱ्या आपल्या सद्गुरूचे स्तवन करताना श्री ज्ञानेश्वर महाराज नाना उपमांचा हारच जणू आपल्या सद्गुरूंना अर्पण करतात. शिवस्वरूप निवृत्तीनाथांना ते मेघ आणि आकाशाची उपमा देतात. त्याचा अनुवाद करताना श्री स्वामी म्हणतात, जगद्रूपी मेघ पोटी साठविते तुची आकाश ते गुरुदेवा. अगदी साधी वाटणारी ही उपमा आहे. इथं मेघ आहे शिष्य आणि आकाश म्हणजे साक्षात गुरु. मेघ जगाला पाणी देऊन तृप्त करतो हे जरी खरं असलं तरी सुद्धा त्या मेघाला आधार आहे तो आकाशाचा. त्याप्रमाणे संप्रदाय किंवा परंपरा पुढे चालवण्यासाठी समर्थ शिष्य निश्चित आवश्यक आहे, पण त्याचं सामर्थ्य आहे ते आधारभूत असलेल्या श्री सद्गुरूंमुळे. सद्गुरूंना दिलेली आकाशाची उपमा त्यांची सर्व व्यापकता सूचित करतेच, पण ज्याप्रमाणे आकाशाशिवाय मेघ राहू शकत नाही त्याप्रमाणे सद्गुरूशिवाय शिष्य राहू शकत नाही हे सुद्धा श्री ज्ञानेश्वर महाराज यातून सुचवतात. संतांचं एक वैशिष्ट्य असतं की ते उपमा देताना सुद्धा त्या एकाच प्रकारच्या नसतात. संपूर्ण चराचराशी ज्यांचं अद्वैत ऐक्य साधलं गेलेलं आहे त्यांना हा भेदभाव कसा जाणवेल? या 18व्या अध्यायात आपल्याला आढळतं की आकाश इत्यादी पंचमहाभूतांच्या उपमांच्या नंतर श्री ज्ञानेश्वर माऊलींनी एकदम प्राण्यांच्या उपमा दिलेल्या आहेत. 16व्या ओवीमध्ये अविद्येला नष्ट करणाऱ्या हत्तीची उपमा त्यांनी सद्गुरूंना दिलेली आहे. तर 19व्या ओवीमध्ये सद्गुरू म्हणजे तीनही तापांच्या कामरूपी दर्पाला नष्ट करणारे सर्प आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. या दोन उपमांमध्ये काय साम्य आहे असं आपल्याला वाटेल.
कोणत्याही जीवाच्या जन्मासाठी जरायुज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज अशी चार कारणे मानली आहेत. त्याला योनी असं म्हटलंय. यापैकी जरायुज म्हणजे गर्भाशयापासून निर्माण होणारे, अंडज म्हणजे अंड्यापासून निर्माण होणारे. हत्ती हा प्राणी गर्भाशयातून निर्माण होतो तर सर्प अंड्यापासून. उपमा हा काव्यशास्त्रातला एक अलंकार वाटेल, पण संत जेव्हा एखादा अलंकार योजतात तेव्हा त्याच्या मागे किती विचार असतो हे जाणून आपण आश्चर्याने थक्क होतो. या सर्व उपमांमध्ये आपल्याला एक क्रम दिसतो. जशी कोणत्याही जीवाच्या जन्माची सुरुवात ही पंचमहाभूतांपासून होते, तशी पंचमहाभूतांपासून उपमांना सुरुवात केली. नंतर प्राणीसृष्टी निर्माण झाली, त्यामुळे हत्ती व सर्प यांचा उल्लेख आला. त्यानंतर आपल्याला जड वाटणाऱ्या दिव्याचा आणि या उपमांच्या साखळीत शेवटच्या उपमेमध्ये कल्पतरूची उपमा आली. जणू काही या सर्व उपमांमधून एक प्रकारचं सृष्टीचक्रच या दोन्ही संतांनी आपल्यासमोर उभं केलं. प्रदीप आणि कल्पतरू या उपमा श्री ज्ञानदेवांना विशेष प्रिय असाव्यात असं वाटतं. हे ऐकताच आपल्याला आठवण होते ती ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातच असलेल्या प्रसिद्ध पसायदानाची. त्यामध्ये माऊलींनी संत सज्जनांना कल्पतरूंचे वन, चला कल्पतरूंचे आरव असे म्हटले आहे. तर 5व्या अध्यायाच्या 49व्या ओवीत दीपाचे नि प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे असा दिव्याचा संदर्भ आलेला दिसतो. सद्गुरू भक्ती मंदिराचा प्रदीप आहेत असे 20व्या ओवीमध्ये म्हटले आहे. सद्गुरूंना वारंवार दिली जाणारी कल्पतरूची उपमा त्यानंतर 24व्या ओवीमध्ये आलेली आहे. आत्मज्ञानरूपी वृक्षाच्या विकासाला आवश्यक असणारी भूमी म्हणजे सद्गुरू असे श्री ज्ञानदेवांनी पुढे 25व्या ओवीमध्ये म्हटले आहे. सद्गुरू स्तवनानं ज्ञानदेवांनी एकापुढे एक अशा जणू उपमांच्या लढ्याच उलगडल्या आहेत. या उपमांना सुरुवात होते ती सद्गुरूंना दिलेल्या म्हणजे आत्ताच बघितलेल्या 13व्या ओवीतील आकाशाच्या उपमेने, आणि त्याचा विस्तार करता करता पुन्हा 25व्या ओवीत श्री ज्ञानेश्वर महाराज सद्गुरूंना उपमा देतात ती भूमीची. हे वाचताना असं वाटेल की श्री ज्ञानेश्वर महाराजांनी असं का लिहावं?
एकदा ज्याला आकाश म्हणून गौरवले त्यालाच पुन्हा प्राणीमात्रांच्या पायी असणाऱ्या भूमीची उपमा द्यावी. <laughs> पण ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या ग्रंथाचा समर्थ अनुवाद करणारे श्री स्वामीच हे करू शकतात. आकाश व भूमीचा थोडा बारकाईनं विचार केला तर लक्षात येईल की विश्वनिर्मितीची सुरुवात आकाशापासून होते व भूमीच्या ठिकाणी ती पूर्णत्वाला जाते. ज्या अन्नातून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते त्या प्राणीमात्रांचा आधार भूमी आहे. तर प्राणीमात्रांच्या उत्पत्तीचे कारण असणारा मेघ मात्र आकाशाच्या आधारानं राहतो. एका रीतीने आकाशाच्या आधाराने सुरू होणारे सर्वव्यापी चक्र पृथ्वीमध्ये पूर्णत्वाला येते. आकाशाशिवाय मेघ किंवा भूमीशिवाय बीज कल्पनेतही शक्य नाहीये. त्याप्रमाणेच गुरुशिवाय शिष्य हा विचारच संभवू शकत नाही, असे तर श्री ज्ञानेश्वर महाराज व स्वामी सूचित करीत नसतील ना? आणखीन थोडं खोलात गेलं तर असं लक्षात येतं की आकाशाच्या आधाराने राहिलेला मेघ दिसला की आकाशाची जाणीव होते. त्याप्रमाणे वस्तुतः सच्चिदानंद सद्गुरू शिष्य रूपाने त्या समाजाला जाणवतो. या अर्थाने श्री ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभवामध्ये असे स्पष्ट म्हटले आहे की गुरु व शिष्य या दोन्ही शब्दांचा अर्थ खरे म्हणजे सद्गुरू हाच आहे. म्हणून शिष्य आणि गुरुनाथू या दोन्ही शब्दांचा अर्थ श्री गुरुची परिहोतू दोहो ठाई. पुढे श्री ज्ञानदेव म्हणतात की हे तुमचं खरं स्वरूप नाही हे मी जाणतो आणि म्हणून मला सद्गुरू स्तवनाची लाज वाटते, कारण सद्गुरू या सर्वांच्या पलीकडे आहे. तरीही सद्गुरू स्तवना वाचून राहवत नाही, म्हणून स्वामी म्हणतात की सागर स्वतःची मर्यादा कधी सोडत नाही. ते कुठपर्यंत? तर जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र उगवत नाही तोपर्यंत. बरं, शिष्य स्वतः हे सर्व करून घेतो का? तर ती त्याची शक्ती नाहीये. चंद्राला अर्घ्य देण्यासाठी सोमकांत मणी थोडंच समर्थ आहे. तर जसा चंद्र हे सर्व त्याच्याकडून करून घेतो त्याप्रमाणे हे सद्गुरू आपल्या स्तवनाचा मी केवळ उपचार करू शकतो. सद्गुरू स्तवनाची आपली मर्यादा सांगताना श्री स्वामी पुढे म्हणतात की वसंत ऋतू आल्यावर फुलणे हे काही वृक्षाच्या हातात नसतं किंवा सूर्यकिरण आल्यावर न उमलणं हे कमलिनीला कसं शक्य आहे? संपूर्ण शरणागती हा तर भक्ती मार्गाचा विशेष आहे. याच्याच आधारे स्वामी म्हणतात की जसे मीठ पाण्यामध्ये विरघळून जावं ना, तसं तुमचं स्मरण झालं की माझं मी पण गळून पडतं, अहंभाव नाहीसा होतो. म्हणून या स्तवनाच्या बहाण्याने जणू काही तुम्हीच माझ्याकडून हे बोलवून घेता. सद्गुरूंची स्तुती करणार तरी कशी? कारण स्वतःला तुमचं लेकरू म्हणावं तर तुम्हाला मग माता, पिता किंवा सद्गुरू अशी काहीतरी उपाधी लावावी लागेल. तुम्हाला स्वामी आणि मला सेवक म्हणावं तर तिथेही उपाधी आहेच. अंतर्बाह्य व्यापक अशा तुमचे स्तवन करायला विशेषण तरी काय योजणार? म्हणून खरं म्हणजे केवळ मौन बाळगणं हेच तुमचं स्तवन आहे. एखाद्या वेड्याने काही बाही बडबडावे त्याप्रमाणे असलेले हे माझं स्तवन आपण स्वीकारावं अशी विनंती श्री स्वामींनी केली आहे. वास्तविक श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी हे दोघेही सद्गुरू स्वरूपच आहेत. तरीही स्वतःच्या सद्गुरूविषयी त्यांना असणारं प्रेम, भक्ती सद्गुरू स्तवनातून उलगडत जाते. सद्गुरू स्तवनाबरोबरच संपूर्ण शरणागतीचा अनुपम वस्तुपाठ या ठिकाणी बघायला मिळतो. कारण श्री ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून श्री स्वामींनी आता गीतार्थ प्रकट व्हावा म्हणून सद्गुरूंना आशीर्वाद मागितला. इतकंच नाही तर पुढे जाऊन असंही म्हटलं की त्यामुळेच संतांच्या सभेमध्ये माझे बोल मान्यता पावतील. आपल्या सगळ्यांसाठीच विचार करायला लावणाऱ्या या ओव्या आहेत. स्वतः म्हणजेच श्रेष्ठ या विचारात आपण इतके गुंतलेले असतो की या रीतीने सद्गुरूंना शरण जाणं हे आपल्याला वारंवार आठवायला हवं. म्हणून त्याचे प्रत्यक्ष वाचन करूया. आता निरूपणी प्रकटो गीतार्थ आशीर्वादे येथ आपुलिया, तेणे संताची या सभे माझी बोल, माझे पावतील मान्यतेस. ही वारंवार केलेली माऊलींची विनवणी ऐकून सद्गुरू निवृत्तीनाथ लटक्या रागानं म्हणतात, अरे कशासाठी ही वारंवार विनंती करतोस? सोनं होण्यासाठी लोखंडाला पुन्हा पुन्हा परिसाशी घासावं लागतं का? या दोन ओव्यांमधून श्री निवृत्तीनाथ आणि माऊलींचे भाऊ म्हणून असलेले एकमेकांशी नातं माऊली श्री ज्ञानदेवांनी किती सलगीनं प्रकट केलंय. श्री ज्ञानदेवांची एका बाजूला श्रोत्यांची असलेली सलगी आणि दुसरीकडे सद्गुरू म्हणून श्री निवृत्तीनाथांशी असलेली जवळीक सामान्य माणसाला श्री ज्ञानदेवांच्या अधिक जवळ नेते. यानंतर श्रोत्यांना विषयाकडे लक्ष देण्याची विनवणी करून श्री ज्ञानदेव या 18व्या अध्यायाची म्हणजेच एकाध्यायी कळसाची रचना आपल्याला दाखवतात.
<laughs> ती रचना आपण उद्याच्या भागात बघू. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.